आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती संघटना महाराष्ट्र, बहुजन मुक्ती संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयाबाहेर आमरण उपोषण करण्यात आलंय. अहमदनगर जिल्ह्याचे मौजे शेवगाव तालुक्यातील दहिगाव येथील दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस पर्यंतचे ग्रामपंचायतीतील करोड रुपयांची भ्रष्टाचारांची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर कायदेशीर कारवाई होऊन गुन्हे दाखल करावे. संघटनेच्या वतीने व दहिगाव ग्रामस्थांच्या मार्फत पंचायत समिती शेवगाव, तहसील कार्यालय शेवगाव, प्रांत कार्यालय पाथर्डी, जिल्हा परिषद अहमदनगर या ठिकाणी वारंवार आंदोलन केल्यानंतर जिल्हा परिषदेने ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचार चौकशी करण्याकामी एक समिती नियुक्त केली होती. सदर समितीने कोणताही अहवाल सादर न करता किंवा संघटनेला व ग्रामस्थांना कळविले नाही तरी संबंधित समितीच्या सदस्यांवर व ग्रामविकास अधिकारी दहिगाव यांच्यावर कारवाई होऊन निलंबित करण्यात यावे, अशी विविध मागण्यांसाठी ग्रामस्थ व आदिवासी भटके विमुक्त जाती समिती संघटना महाराष्ट्र, बहुजन मुक्ती संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केलंय. दोन दिवसात आमरण उपोषणाची दखल न घेतल्यास हे आंदोलन आत्मदहनामध्ये बदलणार असल्याचं यावेळी उपोषणकर्ते यांनी सांगितलंय. यावेळी अशोक दळवी, इलियास पठाण, सचिन खडांगळे, समीर शेख, आदिल पठाण, बाळासाहेब गायकवाड, कोमल पवार, लीलाबाई पवार, भाऊराव जाधव, वाहेद शेख, शिवाजी मरकड पाटील, इनूस शेख व संघटनेचे कार्यकर्ते व दहिगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी बाळासाहेब गायकवाड, बहुजन मुक्ती संघटनेचा प्रांताध्यक्ष. आज अ, दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी आम्ही Nashik या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर दहेगावने ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही गेल्या दोन वर्षापासून सुरुवातीला पंचायत समितीमध्ये आंदोलन केलं ग्राम भ्रष्टाचाराविषयी. त्यांनी दखल न घेतल्यामुळं प्रांत कचेरीवर दुसरं आंदोलन केलं. त्यांनी आम्हाला वाटाणे अक्षता लावल्या. तिसरं आंदोलन आम्ही जिल्हा परिषदेसमोर केलं. चौथं आंदोलन कलेक्टरसमोर केलं. संबंधित दहेगावने ग्रामपंचायत जेव्हापासून जन्माला आली तेव्हापासून त्या ग्रामपंचायतीवर नरेंद्र घुले आणि घुले कंपनीचं राज्य आहे. आज घुले कंपनीच्या ताब्यामध्ये, कब्जामध्ये सत्तेचं केंद्रीकरण झालेलं आहे. शेवगावची पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा परिषदेमध्ये त्यांची मंडळी आहे. साखर कारखान्यामध्ये भाऊ चेअरमन आहे, नगर म- आमदार भाऊ आहे, एक पुतणे पंचायत समितीचा सदस्य आहे. सा साखर कारखाने, शिक्षण संस्था, पंचायत समित्या, सोसायट्या, कृषी उत्पन्न बाजार समित्या ह्या सगळ्या त्यांच्या ताब्यात असल्यामुळं दहेगावने ग्रामपंचायतचा कारभार आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशा पद्धतीत झालेलं आहे.
ना मला ना तुला घाल कुत्र्याला अशी पद्धत झालेली आहे. ग्रामपंचायतीमध्ये जो पैसा येतो तो पैसा सगळा ग्रामपंचायतमधला फक्त बॉडी नावाला आहे, पण कारभार करणारे दुसरेच आहेत. जवळजवळ दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसपर्यंतचा ग्रामपंचायतीच्या करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झाला, परंतु त्याची दखल अन्य कोणी घेत नाहीत. आमच्या संघटनेचे दहिगावचे ग्रामस्थ त्या ठिकाणी पेटून उठलेले आहेत. गेल्या दोन वर्षापासून त्यांनी अन्याय सहन केलेला नाही आणि दोन पंचवार्षिक योजनेपासून त्यांनी ग्रामपंचायत बिनविरोधसुद्धा होऊ दिले नाही. आत्तापर्यंत सगळी ग्रामपंचायत बिनविरोध झाली, पण त्यांनी बिनविरोध होऊन दिलेली नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सगळ्या ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला त्या इतर ठिकाणी न्याय मिळाला नाही. जिल्हा परिषद सम पंच जिल्हा परिषदेने एक तीन सदस्यीय समिती नेमली, पण त्या समितीने कोणत्याही पद्धतीचा अहवाल जिल्हा परिषदेचा शिवला दिला नाही आणि शिवनीसुद्धा आम्हाला कोणत्याही पद्धतीची माहिती दिली नाहीत. म्हणून चिडून जाऊन ग्रामपंचायत ग्रा ग्रा आपले ग्रामस्थ आणि संघटनेच्या वतीने आज आम्ही Nashik विभागीय आयुक्त समोर आमरण उपोषणात बसलेलो आहोत. काय
ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी, गावातील.
भ्रष्टा भ्रष्टाचार ग्रामविकास नाही नाही भ्रष्ट हा ही बॉडी फक्त नावाला आहे, बॉडी फक्त नावाला आहे. खऱ्या प अर्थानं भ्रष्टाचार केला आहे तो तिथल्या स्थानिक आमदारांनी, स्थानिक कारखानदारांनी, स्थानिक सत्ताधाऱ्यांनी, ज्यांच्या हातामध्ये सत्ता केंद्रित झालेली आहे अशा सगळ्या माणसांनी मिळून ती ग्रामपंचायत लुटून खाल्ली, अक्षरशः लुटून खाल्लेली आहे. आणि आमच्या पद्धत ह्या मागण्या आहेत, कलम एकोणचाळीस अन्वये ग्रामपंचायतवर कायदेशीर कारवाई म्हणून आम्ही ग्रामपंचायतीचे सर्व नकला या ठिकाणी पुरावे आणलेले आहेत, पुरावे दाखल केलेले आहेत. यानंतरच्या काळामध्ये जर आम्हाला अन्याय अन्याय झाला आणि न्याय मिळाला नाही तर संघटनेच्या वतीने, ग्रामस्थाच्या वतीने मी इथं सांगू इच्छितो की आम्ही या ठिकाणी सामुदायिक आत्मदहन करणार आहोत. आणि यापरही जर न्याय मिळाला नाही तर निश्चित प्रमाणामध्ये आम्ही एक एक कोर्टाचा वकील लावू आणि त्या पद्धतीने अपील दाखल करून या ठिकाणी न्याय मागण्याचा प्रयत्न करू. आज आम्ही अप्पर कार्यालयामध्ये गेलो होतो. मिस्टर पाटील साहेब त्या ठिकाणी आम्हाला भेटले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही हे आमचं कोर्ट आहे, तुम्ही काय करता कोर्टामध्ये डायरेक्ट येण्याऐवजी तुम्ही अगोदर शिव शिवला त्यांनी चौकशीचे आदेश दिले आणि शिवचे चौकशीचे आदेश त्यांनी प्राप्त करून जर अहवाल नाही दिला तर सगळे पुरावे घेऊन आमच्याकडे या कलम एकोणचाळीस अन्वये आम्ही इथं या ठिकाणी अपील दाखल करू आणि संबंधितवर गुन्हे दाखल केल्याशिवाय राहणार नाहीत. अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला आज या ठिकाणी अप्पर आयुक्त साहेबांनी दिलेलं आहे.